कृष्ण हरी, नर्मदे हर. आज सकाळी चार वाजता उठून सगळं आवरून साडेपाच वाजता आम्ही पुढच्या प्रस्थानाकडे निघतोय. तर बघूया आज आज काय प्रसंग येतात, काय काय घडते ते. नर्मदे हर. सकाळी सव्वा पाच साडेपाचला निघून चार पाच किलोमीटर अंतर पार करून सव्वा सहा वाजता लेपा या गावात आम्ही आलेलो आहोत. लेपा गाव. साडेसहा वाजलेले आहेत आणि सहा किलोमीटर अंतर पार करून आम्ही आमलात ते माकडखेडा या गावी आलेलो आहोत. मध्ये आम्हाला पुढे वेदा नदी पण लागलेली आहे. बघा, परिक्रमावासी सकाळी सकाळी चाललेले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे.
वेदा नदी लागलेली आहे आणि पुढे तिथं वेदा नदीचा आणि मैयाचा संगम झालेला आहे. सकाळी सहा सात किलोमीटर चालून आल्यानंतर माकडखेडा गाव लागलं आणि त्या माकडखेडा गावामध्ये आम्ही एक आश्रमात थांबलेलो आहोत बालभोगसाठी. याच्या किनारी निसर्गरम्य वातावरणात सगळे परिक्रमावासी बालभोगसाठी थांबलेले आहेत आणि हे छोटंसं आश्रम आहे. आश्रमाच्या इथे आम्ही थांबलेलो आहोत. या मैयानी चाय आणलेला आहे. नर्मदे हर माताजी. हे बाबाजी या ठिकाणी सेवा करतात. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
क्या आश्रम का नाम है?
रामकुटी.
रामकुटी. वरून कठोरा गावी जाताना परिक्रमेच्या वाटेवरती ऊसाचं शेत लागलं होतं. थोडस गोड खाऊ वाटलं होतं. सकाळ सकाळी साडेसात पावणे आठ वाजलेले आहेत आणि आम्ही ऊस खात आहे आता. या तुम्ही पण खायला. नर्मदे हर. माकडखेडावरून कठोरा गावातून आम्ही आता चाललेलो आहोत पुढे बडगाव या ठिकाणी दुपारच्या भोजनासाठी थांबणार आहोत. नर्मदे हर. कठोरा गावावरून निघून आम्ही आता पुढे नवडा टवडी या गावाकडे चाललेलो आहोत आणि आम्हाला जाताना मैयाचा किनारा लागलेला आहे, तर आम्ही मस्त आनंद घेत चाललेलो आहे. नर्मदे हर मैया. मैयाच्या किनाऱ्याने आम्ही चाललेलो आहोत. सगळे परिक्रमावासी एकामागे एक एकामागे एक चाललेले आहेत आणि समोर पुढे नवडा टवडी गाव आहे, तिथे आम्ही भोजनासाठी थांबणार आहोत. त्याच्याच समोर उत्तर तटेला महेश्वर हे ठिकाण आहे, अहिल्याबाई होळकरांचा तिथे वाडा आहे.
नवडा टवडीला जात असताना मैयाच्या किनाऱ्याने चाललो होतो, तर थोडंसं दमल्यानंतर विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. सगळे थकलेले आहेत. बारा तेरा किलोमीटर चालून आलेले आहे, थोडं विश्रांतीला बसलेलो आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नवडा टवडी गावामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि इथे आल्यानंतर समोरच अहिल्याबाई होळकरांचा म्हणजे उत्तर तटावरती त्यांचा वाडा आहे आणि थोड्याच वेळात मी आता आश्रमामध्ये जाणार आहे दुपारच्या भोजनासाठी. तर चला, नवडा टवडी या गावी दुपारचा भोजन घेऊन आम्ही पुढे ढालगाव किंवा मग जसं अंतर होईल तसं बलगाव या ठिकाणी आम्ही मुक्कामासाठी आज जाणार आहोत. चला, नर्मदे हर.
नर्मदे.
बोथू या गावामध्ये आलो आणि आल्यानंतर इथे एका घरी एका माताजींनी आम्हाला चायसाठी बोलवलेलं आहे, चाय प्रसादीसाठी. हे सेवा देतात. नर्मदे हर. कब से सेवा दे रहे, दे रहे हो आप?
अभी मतलब एक महीना ही हुआ है.
एक महीना हुआ है.
मतलब जब से चालू है कि चालू कर देते हैं.
आनंद लगता है आपको?
बहुत मजा आता है.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर आज आम्ही बलगाव या ठिकाणी जात असताना मध्येच केळीचं एक शेत लागलेलं आहे आणि वाफेत पाणी सोडलेलं आहे. तर थंडगार पाण्यात आम्ही उन्हाचा आनंद, उन्हातून चालत असताना तिथं पाणी सोडलंय, तर थोडा आनंद घेते मी, पाण्यात पाय भिजवते, थोडासा विसावा वाटेल. नर्मदे हर. दुपारचं ऊन झालेलं आहे, उन्हात चालवत नाही, तरी कसं तरी आम्ही अंतर काटत काटत आज एकोणीस किलोमीटर चालत आलेलो आहोत. आता तीन सव्वा तीन झालेले आहेत. अजून चार पाच किलोमीटर अंतर कापायचं आहे, म्हणजे पंचवीसपर्यंत तरी आज आमचं रनिंग होईल. उन्हातून असं परिक्रमावासियांना चालावं लागतं.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
दुपारचं चालत असताना कापसाच्या शेतीच्या कडेने चाललेलो आहोत आणि इथे काही माताजी बसलेल्या आहेत. कितना काम किया आज?
यो काय गयो?
इतना ही निकाला?
कम हो गया अब.
कम हो गया. कहाँ से हो आप?
आम्ही डोंगरगाव.
अच्छा, नर्मदे हर.
तुम कहाँ रहो?
हम महाराष्ट्र से है.
महाराष्ट्र.
हम्म.
ये अब ढाल खेड़ा है.
अमलात ते ढालखेडा गावापर्यंत आज दिवसभर बावीस तेवीस किलोमीटर अंतर चालून आल्यानंतर साडेपाच वाजता आम्ही या ठिकाणी आश्रमात थांबलेलो आहोत. डोंगराच्या कडेला हे आश्रम आहे.
आश्रम छोटा असल्या कारणाने परिक्रमावासी जास्त आहेत, म्हणून परिक्रमावासियांनी बाहेरच आसन लावलेलं आहे. मा नर्मदा सेवा कुटीर श्री घोटूबाबा अन्नक्षेत्र ढालखेडा या ठिकाणी आम्ही आजच्या ठिकाणाला थांबलो आहोत. बघा, वीस पंचवीस किलोमीटर अंतर पार करून आल्यानंतर परिक्रमावासी दमलेले आहेत आणि बाहेरच आसन लावलेलं आहे. जे माकड आहे हे पायी नर्मदा परिक्रमेत चालत आहे. सौभाग्य आहे या माकडाचं. माणसांकडून परिक्रमा होत नाही, इथे जनावर परिक्रमा करायला लागले आहेत. पूर्वजन्मीचं काहीतरी पा पुण्य घेऊन आलेले असणार आहे, त्याच्यामुळं या रूपात तरी त्यांना परिक्रमा करायला भेटतीये. सर्वांनी आता भोजन केलेलं आहे आणि या माकडाचं सुद्धा आता भोजन चालू आहे. आजचा आमचा पायी परिक्रमेतला चौथा दिवस आहे. अमलाथा ते ढालखेडा तेवीस किलोमीटर अंतर पार करून आम्ही या ठिकाणी आज मुक्कामी आलेलो आहोत. आज सगळे दमलेले आहेत, सगळ्यांची तब्येत खराब झालेली आहे. चालूच राहणार हा चार साडेचार हजार किलोमीटरचा प्रवास आहे, त्याच्यामुळे पाणी वगैरे चेंज झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.
नर्मदे हर.